नमस्कार, मी श्रद्धा कोळेकर. तुमच्या काकू आणि मावशा कौतुकानं अनेकांना सांगत असतील की लग्नाचा खर्च तिचा तिनं केला आहे बरं का. मुलीनं चांगलं शिक्षण घेतलं, नोकरी करू लागली, आपल्या पायावर उभी राहिली, ती कमावती झाली, इथपर्यंत तर सगळ्याच मुली करतात, वेगळं काय त्यात. पण ती जे पैसे कमावते ते खर्च कसे करायचे याचा निर्णय कोण घेतं? मुलगी कमावती झाली म्हणजे खरंच आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाली का हो? D B S bank of इंडियाने अलीकडेच एक सर्वेक्षण केलं आहे. यामध्ये कमावत्या महिला आपल्या पैशाचं नियोजन कसं करतात याबाबतचे निष्कर्ष प्रसिद्ध करण्यात आले आहेत. एकूण कमावत्या महिलांपैकी सत्तेचाळीस टक्के महिला त्यांचे आर्थिक निर्णय स्वतंत्रपणे घेतात असं महत्त्वाचं निरीक्षण यामध्ये नोंदवण्यात आलं आहे. या सत्तेचाळीस टक्के महिलांमध्ये सर्वाधिक म्हणजे पासष्ट टक्के महिला या पंचेचाळीस वर्षांवरील आहेत, तर स्वतंत्ररित्या आर्थिक निर्णय घेणाऱ्या पंचवीस ते पस्तीस वर्षे या वयोगटातील महिलांचे प्रमाण एक्केचाळीस टक्के आहे. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे पैसे खर्च करण्याबरोबरच गुंतवणुकीचे निर्णय घेणं हे देखील. अगदी मागील काही वर्षांपर्यंत कमावत्या महिलेला प्रत्येक वेळी तिच्या इच्छेनुसार गुंतवणूक करण्याची मुभा मिळायचीच असं नाही. पण अहवालातील निष्कर्ष पाहिला तर महानगरांमधील सात टक्के महिला या चक्क शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात आणि म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करणाऱ्या महिलांचं प्रमाण हे पंधरा टक्के आहे, तर रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या महिलांचं प्रमाण हे दहा टक्के आहे. अजूनही एक्कावन्न टक्के महिला या एफ डी किंवा बचत खात्यात आपले पैसे गुंतवतात, तर सोळा टक्के महिला या सोन्यातील गुंतवणुकीला प्राधान्य देतात. तुम्ही तुमचे पैसे कुठे गुंतवता आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.